सर्वात आधी व्यासपीठावरील सर्व मान्यवरांसोबत आज इथे बसायची संधी मिळाली त्याबद्दल सर्व ऑर्गनायझर्सचे खूप खूप आभार. कारण आत्ताशिक आम्ही, मी अजून लहान आहे त्यामुळे आत्ताच सुरुवात केली असंच म्हणेन आणि खूप पल्ला गाठायचा आहे. पण याच प्रवासात तुम्हा सगळ्यांचं प्रेम इतक्या आपुलकीनं कायम आमच्यापर्यंत पोचत राहतं त्याबद्दल मी तुम्हा सगळ्यांची खूप खूप आभारी आहे आणि असंच प्रेम करत राहा आणि अजून खूप पुढे जायचं आहे, त्यात तुमची साथ लागेल, त्यामुळे नक्कीच कायम अशीच साथ देत राहा. आणि अजूनही राणादा आणि पाठकबाई ही ओळख पुसली नाही गेली आहे त्याबद्दल पुन्हा एकदा तुमचे धन्यवाद. Thank you so much.
Hardik दादा.
नमस्कार. तर बायको बोलली मी काय बोलणार, बायकोसमोर कोणाचं काही तसंही चालत नाही. आणि आमच्या पाठकबाई बोलून गेल्या. नाही, खरंच आम्ही खूप लहान आहोत आणि आकाशदादा तुमचे खूप आभार आणि तुमच्या संपूर्ण टीमचे आभार, कारण की आम्ही काय बोलणार, ज्यांना आम्ही लहानपणापासून बघतोय आणि आज तुमच्यामुळे त्यांच्याबरोबर बसायची संधी मिळाली, याच्यापेक्षा सौभाग्य काय असेल. आणि प्रेक्षकांचे सुद्धा आभार. आणि मी नेहमीच सांगतो की जेव्हा सन्मान होतो तेव्हा हा कलाकारांचा नसतो, तो प्रेक्षकांचा असतो, कारण की एवढ्या सगळ्या प्रेक्षकांना तो सन्मान देऊ शकत नाहीत, म्हणून तुमच्या वतीने ज्यां तुम्ही ज्यांच्यावर प्रेम करता त्यांना हा सन्मान मिळतो. त्यामुळे खरंच तुमचे खूप खूप आभार की आमच्यावर तुम्ही असेच प्रेम आणि आशीर्वाद राहू देत, आम्ही अजून ताकदीने काम करू. काय चालतंय ना हो?
चालतंय की.
अहो चालतंय की. धन्यवाद.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.